सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
बऱ्याच जिल्हा परिषद शाळेत नवनवीन उपक्रम राबवण्यात येते. विद्यार्थ्यांच्या अंगी चांगल्या सवयी रुजवण्यासाठी व उपस्थिती प्रमाण वाढवण्यासाठी, शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी असंच एक नव उपक्रम देऊळघाट गावातील I S O शाळा, जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा मुले देऊळघाट येथे राबवण्यात येत आहे. या उपक्रमाचा शीर्षक आहे Star Student of the Week आणि Star Student of the Month. जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांची गैरहजेरी प्रमाण कमी करण्यासाठी आणि विद्यार्थी नीटनेटके व शाळेच्या गणवेशात शाळेत आले पाहिजे यासाठी आठवड्याचा विद्यार्थी आणि महिन्याचा विद्यार्थी, Star Student of the Week आणि Star Student of the Month हे नव उपक्रम राबवण्यात येत आहे. विद्यार्थी ओळख निकषात विद्यार्थी उपस्थिती आठवड्यासाठी, महिन्यासाठी किमान पंच्याण्णव टक्के असावी लागते. विद्यार्थ्यांना सतत संपूर्ण आणि योग्य शालेय गणवेश परिधान करणे गरजेचे असते. सकारात्मक वर्तन प्रदर्शित करणे आणि शाळेच्या नियमाचे पालन करणे याच्यावर विद्यार्थ्यांना लक्ष द्यावे लागते. सातत्याने वेळेवर शाळेत पोहोचणे विद्यार्थ्यांसाठी बंधनकारक असते. विद्यार्थ्यांचा वर्ग आणि शालेय उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग निकष आहे. या नव उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची हजेरीची टक्केवारी वाढली. विद्यार्थी शाळेच्या गणवेशाचा वापर करू लागले. टायब्रेकर प्रश्नमंजुषामुळे त्यांची सामान्य ज्ञान पातळी वाढू लागली. मुकुट, सर्टिफिकेट आणि बक्षिसे देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत सत्कार करण्यात येते. हा नव उपक्रम पालक आणि स्थानिक समुदायांना सामील करून संबंध मजबूत करते आणि प्रतिबद्धता वाढवते. हा उपक्रम अत्यावश्यक जीवन कौशल्य तयार करतो, आत्मसन्मान वाढवतो आणि दीर्घकालीन सवयींना प्रोत्साहन देतो. Star Student of the Week आणि Star Student of the Month हा उपक्रम उत्कृष्ट विद्यार्थ्यांना ओळखतो आणि साजरा करतो. प्रेरणा आणि सकारात्मक शिक्षण वातावरणास प्रोत्साहन देतो. शैक्षणिक कामगिरी, वर्तन आणि सहभाग या निकषावर आधारित विद्यार्थ्यांचे नामांकन केले जाते. तीनपेक्षा जास्त विद्यार्थी निवडले गेल्यास व्यापक ज्ञान आणि मैत्रीपूर्ण स्पर्धेला प्रोत्साहन देणारी सामान्य ज्ञान प्रश्नमंजुषा वाजवी टाय ब्रेकर म्हणून घेतली जाते. हा नवा उपक्रम विद्यार्थ्यांचा आत्मसन्मान वाढवतो आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांना प्रोत्साहन देतो. यश आणि आदराची संस्कृती वाढवतो. विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांची नियमित ओळख एक सहाय्यक शालेय समुदायाला प्रेरणा देते, सकारात्मक मूल्यांना बळकटी देते आणि विद्यार्थ्यांना वैयक्तिक आणि शैक्षणिक उत्कृष्टतेकडे प्रयत्न करण्यास मदत करते. हे नव उपक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शालेय व्यवस्थापन समिती व पालकांनी सक्रिय सहभाग घेतला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.